आणि दहा सेकंद तरी डोकं ठेवून देतेत का? बरं बाबा, तू रांगेत थांबू नको, तू ते पायावर डोकं ठेवू नको. म्हणले मग तू एक काम कर, तू फक्त पंढरपूरला जा, राऊळाला पाठ लाव आणि निघून ये. राऊळाची पाठ बघायची. हो म्हणे, संतांचं प्रमाण आहे, पाहता राऊळाची पाठ तीर्थे घडती तीनशे साठ. नुसती मंदिराची पाठ जरी बघितली ना तरी पुण्य. अहो म्हणले ते सगळं खरं झालं, इथं मंदिराच्या पुढं जात आहे ना आणि गर्दीत मागे जाता येते का पाठ बघायला? बरं बाबा, तू राऊळाची पाठ पण बघू नको. म्हटले मग तू फक्त पंढरपूरला जा. वारीमध्ये देव कुठे असतो? काय समज आहे आपला, कुठे असतो देव? कळसावर. नुसता कळस जरी बघितला तरी वारी घडली. म्हणजे तुमचं मस्त खरंय, पण आजूबाजूला एवढ्या इमारती झाल्या, आता लांबून कळस दिसतो का? बरं बाबा, तू कळस बघू नको, कळसाच्या वर काय असते? पताका. नुसती पताका जरी बघितली तरी धन्य आहे. पाहता राऊळाची ध्वजा तेने मुक्ती मिळे सहजा. नुसती राऊळाची ध्वजा जरी बघितली ना तरी वारी झाली. अहो डोळ्यानं म्हणले आता जवळच दिसना, एवढं लांबची ध्वजा दिसती का? किती कारण आहे तो आपल्याकडे. बर बाबा, राऊळाची ध्वजा बघू नको. म्हणले मग तू एक काम कर, पंढरपुरात गेलाय ना, लांबून लांबून एक प्रदक्षिणा घाल. नुसती प्रदक्षिणा जरी घातली ना तरी वारी झाली. म्हणला चालताय ना गर्दी आणि आता प्रदक्षिणा घालायची. बरं बाबा, तू प्रदक्षिणा पण घालू नको. म्हटले मग तू फक्त पंढरपुरात जा, एक पाऊल ठेव आणि निघून ये. आणि म्हणले कसं? काय नाही म्हणले, इथून धाराशिवमधनं गाडी पकडायची, पंढरपुरात पोहोचायचं, स्टँडवरती उतरायचं, लगेच गाडीत बसायचं आणि लगेच धाराशिव. नुसता एक पाऊल जरी पंढरपुरात ठेवला तरी वारी घडली. म्हणजे ते कसं? म्हणजे संतांचं प्रमाण आहे. वाराणसी चालीजे मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पाऊल परी असा, ऐसा ठसा नामाचा. वाराणसीला महिनाभर वर्षभर चाला आणि गोदावरीला एक दिवस चाला आणि पंढरपुरात नुसता पाऊल ठेवा तरी वारी घडली. तुमचं सगळं खरंय म्हणले महाराज, पंढरपुरात पाऊल ठेवायला जागा नाही, एवढी गर्दी म्हणले. बरं बाबा, तू पाऊल पण ठेवू नको. म्हणले मग तू एक काम कर म्हणले, तू जाऊच नको वारीला आणि नुसतं जाईन जाईन म्हणायचं आणि जायचं आणि काय करायचं फक्त? काय म्हणायचं? या वर्षी, या वर्षी, या वर्षी, आणि जायचं. असे किती जणी आहेत? पुढच्या वर्षी बाई का किती सोपं आहे सांगा बरं आता. नुसतं जाईन जाईन म्हटलं तरी वारी घडते. बाई पण मला खोटंच बोलता येत नाही, मग देवाला कशाला फसवायचं? आपल्याला जर जायचंच नाही तर जाईन जाईन तर कशाला म्हणायचं? बरं बाई तू ते पण करू नको. बरं जे चालले त्यांना वाटेत लावशील, त्यांची बोळवण तर करशील. घरातून दारापर्यंत, दारातून वेशीपर्यंत, वेशीतून बाहेर दोन गावं, जमेल तिथपर्यंत किमान दारातून त्यांना सोडवायला, किमान त्यांची बोळवण करायला तर जाशील. आणि त्यांना उगा एक काम नाही, बिनकामाचे सगळे. आपण बिनकामाचे आहेत का त्यांची बोळवण करायला? त्यांना उद्योग नाही, ते चालले वारीला, आम्ही बरं बाबा तू त्यांची बोळवण पण करू नको. म्हणले मग काय करायचं? म्हणले काहीच नाही, तू जायचं नाही, काय नाही काय नाही, तू घरीच बसायचं आणि घरी शांत बसून डोळे बंद करायचे. करा बरं डोळे बंद. केले का सगळ्यांनी डोळे बंद? आता तुम्ही फक्त मनात विचार आणायचा. धाराशिवच्या एस टी स्टँड वरती गाडी लागलेली आहे, धाराशिव पंढरपूर. गाडीत बसा, तुमच्या तुमच्या सोयीने तिकीट काढा. गाडी आता धाराशिवरून निघालेली. त्या पाण्यामध्ये फक्त पाय बुडवा. गार पाणी आता तुमच्या पायाला लागलं असेल. बघा तुमचे पाय गार पडले असेल. या थोडस बाहेर, पाय पुसा आणि चला आता आपण सगळ्यांनी मिळून पंढरपूरला एक प्रदक्षिणा घालायची. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, जय जय विठोबा रखुमाई. सगळं पंढरपूर ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या आवाजानं, त्यांच्या जय जयकारानं अगदी गरजून गेलेलं आहे. त्या पंढरपूरला प्रदक्षिणा घालताना फक्त मनात विचाराना, ह्याच पाऊल वाटत ज्या पाऊल वाटांवरून माझे ज्ञानोबाराय चालले असतील, माझे तुकोबाराय चालले असतील. चला प्रदक्षिणा पूर्ण करत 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 या आता समोर नामदेव पायरीजवळ, त्या नामदेवरायांच्या समाधीवरती डोकं टेकवा. नामदेवरायांचं राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी आमच्या तुकोबारायांनी जन्म घेतला आणि ही गाथा तुमच्या माझ्यासमोर मांडली. त्या नामदेव महाराजांच्या समाधीवरती नतमस्तक व्हा. थोडस पुढे या. तिथं आलात, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. देवा आम्हाला तुझ्या मंदिरात यायचा अधिकार नाही, पण आम्ही असा भक्तीचा मळा फुलू, तुला आमच्या दारात येऊन नाचावं लागेल.
असं आव्हान त्या व्यवस्थेला ज्यांनी दिलं त्या चोखोबा महाराजांची समाधी आहे, तिथे नतमस्तक व्हा. या थोडस पुढं सोळा खांब दिसतील. आता देवस्थाननं ते कलर रंग सगळं काढून टाकलंय, जुनं पूर्वीचं मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. त्या सोळा खांबांना स्पर्श करा, नजरेत भरून घ्या. या पुढे गाभाऱ्यात गरुड ध्वज दिसेल. आता पुढे या थोडस चालत गाभाऱ्यात आला. रुक्मिणी आई साहेबांना शोधत शोधत पंढरपुरात आला. भक्त पुंडलिकानं फक्त अशी वीट भिरकावली आणि सांगितलं, देवा माझ्या आई वडील झोपलेले, तुझा पाहुणचार करायला उठलो तर त्यांना जाग येईल, थांब थोडास, या विटेवरती उभा राहा. भक्त पुंडलिक.